नमस्कार मैत्रिणींनो, भावा बहिणींनो. तर आज गुरुवार आहे आणि 26 तारीख आहे आज, 26/12/2024. तर आज शेवटचा गुरुवार आहे आणि आता पूजाची मांडणी झाली आहे. तर आता दीदी पूजा करतीये. आता तिची झाली का मी पण करते. बघा किती छान वाटतंय, मस्त प्रसन्न वाटतंय घरामध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी मातेनं सगळ्यांचं घर सुख सुख समाधान लाभो, लक्ष्मी माता चरणी मी अशी प्रार्थना करते. सगळे आमचे यूट्यूब फॅमिलीचे लवकरात लवकर मोनोटाईज होऊन जाऊ दे चॅनल. देवा देवी माता सगळ्यांसाठी मी देवीला सांगितलं आहे बरं का, आशीर्वाद मागितला आहे का देवी सगळ्या यूट्यूबर फॅमिलीला प्रसन्न लवकरात लवकर झाली पाहिजे आणि होईलच. आता देवीला आपण सांगितलं म्हणजे. दीदी पूजा करते आज. आज दीदीनं मस्त साडी घातली आहे छान छान. मस्त अशी पूजा मांडली आहे. तर बघा मस्त रांगोळी काढली दिदीनं आणि हे लक्ष्मीचे पुस्तकं आणले दोघींचे पण सात सात. आता सुहासनींना बोलून आपण ती सुहासनींना देणार आहे. मस्त वेणी आणली आहे, तिथं ठेवली. आणि बघा आमचा देवारा पण, देवाऱ्यापुढंच आम्ही पूजा मांडतो. सगळ्यांना गुरुवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला आता मी पूजा करते. गणपतीची पूजा करते मी आधी. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य अर्थ कामर्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, तिसरे कृष्णा पिंगाक्ष, चौथे गणवस्त्र, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव, सातवे विघ्नचंद्र, आठवे धूम्रवर्ण, नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनावे अशी 12 3 सध्या म्हणे तर विघ्न भीती नसे त्याला प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याळे मी विद्या, पुत्रार्थळे मी पुत्र, धनार्थळे मी धन, मोक्षार्थळे मी गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाना रचलेले संपूर्ण स्तोत्र श्रीधराने मराठीत अनुवादिले. श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्त दत्त भगवान की जय. लक्ष्मी माता की जय.
तर हे बघा, आता दीदी पोथी वाचते आणि मी आता स्वयंपाक करत आहे. तर आता तुरीची डाळ, मुगाची डाळ लावली, मेथी निवडली आहे. तर आता मी स्वयंपाक करायला सुरुवात करत आहे आणि पोथी पण वाचत आहे. मी स्वयंपाक करणार आहे आणि दीदी पोथी वाचणार आहे. मी ऐकणार पण आहे आणि स्वयंपाक पण करणार आहे.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री क्लू क्लू धन धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधीच भवंतु तत्व प्रसादन्मे धनधान्यादी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रावा. तो दयाळू व सुदक्ष व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणा, साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या स्त्रीचं नाव सुचंद्रिका होतं. नाव चांगले पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एक वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिनं पाहिलं, त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. सांगितले. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वानांचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्याचा हा शेवटचा.
केला. लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस, मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रावाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं. त्यानं या व्रताची सांगता झाली. राजा राणी सौराष्ट्रात आले. सूरचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठी झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, दर पीतांबर फलीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, आश्रामाचा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर दुर्गे दुर्घटवारी तुझ संसारी, अनाथ नाते अंबे पकड जवनी. जय देवी जय. पाता तुझ ऐसे नाही, चारी समले परंतु न प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदलाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा, अंबे तुझ वाचुनी कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पत पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ दैशासुरमर्दनी, सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. टांगण वंदिन चरणम डोळ्यानं पाहिन रूप तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं कृष्ण दामोदरम वासुदेवरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा
मोरया. लक्ष्मी
माते की जय. आरती घे ग मम्मी.
घेतली का आरती? माझ्या हाताने घेतली आणि तिच्या हाताने पण घेतली.
पहिले कुठे मीच राहते.
<laughs> पहिली सुवासीन आली आहे.
मग देवीनं पाठवलंय तुम्हाला.
हो.
मी चाललेच होते बायांना बोलवायला.
जड भारी झाले मला आता.
हा ना.
थांबा. पाय दाखव.
<laughs>
नाही ग, त्या देवाचं करता त्याला असं होतंय.
हा.
हा मग.
तांबड्या मला.
नाही नाही. तर हे बघा, दीदी ना आता मस्त लक्ष्मीची पूजा करते, पोथी वाचून झाली. तर आता मी चाललेच होते बोलवायला, लगेच देवीनं मला लगेच एक सुवासीन पाठवली गेटमध्येच लगेच.
का पोटी राहू दे बाई एवढ्यावर.
आज काय नैवेद्याने दाखवायचा एकादशीमुळं.
हा ना.
अमावस्या कोणाला येते मग?
सोमवारी.
रविवार लागती ना.
नाही, रविवारी लागतीये.
हा का?
3-4 वाजता.
याचे 2 दिवस टेबल लर्न करून घे बरं का दीदी.
हो हो.
त्याला लिहून द्यायचे आणि 5
मी तुम्हाला असं हे नाही केलं ना?
नाही.
केलं केलं केलं.
केलं का असं?
एकदाच केलंय मम्मी.
एकदा नाही नाही केलं. हां, त्याच्यात ठेवा तुमच्या ह्याच्यात. राहिलं ना ते विसरून. दोनच बाया आल्या तर गडबडले मी.
असं पण करावं लागतं का?
हां.
हम्म.
मी तर नाही केलं. नुसतं पुस्तक दिलं.
वरती काय बघते?
हां.
ते काकड्याच्या इकडे बोलवला ते एवढं लाचन घेऊन कुठं जावं सांग बरं.
नाही ना, त्याचे दोन दोन दान टाक. पोरींनो, या इकडे, तोंड करा, या इकडे इकडे. कुमारिका पण आल्या आहे की नाही?
ही एक कुमारिका उभी राहील.
इकडे पाय थांबा तुम्ही.
ते पाहिलं काय सर.
<laughs>
हा मग धर.
खाली बस बाई पतू, खाली बस पतू, खाली बस, खाली बस. हा, गुड गर्ल आहे पतू.
इकडे इकडे या का, पडशील पडशील. माऊ डेंजर चालू आहे. धरा धरा. थांबा.
थोडे थोडे द्या दोन दोन.
हा, दोन दोन दाणेच देते. हा. थांबा, पाया पडायचं राहील. दोघींचे पण उपवास आहे ना. दुकानावरून आणायला सांगू.
ऋतूची नोटबुक माझ्याकडे आहे बरं का.
हा का?
कॉफी कलरचं कवर आहे तिला शाळेची. अजून घालायचे ना बाई.
मग
मला.
आम्ही माझ्या मावशीचे याचे होते ना.
दुसऱ्याला नाही लावायचं.
नाही का?
मला एक कॅरी बॅग दे बाई. मी केंद्रात चालली होती पाया पडायला.
हा.
म्हणलं येऊ दर्शन घेऊ स्वामींचं, आज गुरुवार आहे.
हा. दोन दाणे टाका.
हा.